नमस्कार. आपण किती चांगले आहोत हे महत्त्वाचं नाही. जर आपण चुकीच्या लोकांच्या संगतीत आणि चुकीच्या ठिकाणी असू तर आपण नेहमीच चुकीचे राहू. लोक कितीही आपल्याला त्रास देवोत, आपले चांगले कार्य मात्र सतत चालू ठेवले पाहिजे. काही क्षुल्लक लोकांसाठी आपले विचार कधीही बदलू नयेत. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसं हमखास मिळतात. पहिलं बक्षीस म्हणजे विरोध आणि दुसरं टीका. नेहमी जवळीक दाखवणारा हा आपला जवळचाच असतो असं नाही. हृदयापासून जो जवळचा असतो तोच खरा आपला असतो. आपणही त्याला आपल्या हृदयाच्या कप्प्यातच स्थान द्यायला हवे. जीवनात वास्तव आणि विस्तव दोघांनाही भिडायचं असेल तर फटके आणि चटके सोसण्याची तयारी हवीच. हेच चटके आणि फटके नवनवे धडे शिकवत असतात. मनामध्ये विश्वास असेल तर मौनाची भाषाही आपल्याला समजते, मात्र विश्वास नसेल तर भाषाही मौन धारण करते. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. आपले व्यक्तिमत्व हे समईच्या मंद प्रकाशासारखं हवं. शांत, सात्विक. प्रकाश कमी असला तरी मनाला शांती देणारा, धीर देणारा असतो. धन्यवाद.